आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांची पेन्शन प्रकरणाची सुनावणी पुढील आठवड्यात होण्याची शक्यता. तसेच समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शालार्थ पोर्टलबाबत संचालकांचे आदेश पाहूया सविस्तर. पेन्शन संबंधित प्रकरणाची या आठवड्यात सुनावणी होणार नाही अशी माहिती वकिलामार्फत समोर आली आहे. सुदेश जाधव सर कोल्हापूर यांनी दिलेल्या माहितीनुसार साप्ताहिक बोर्डवर प्रकरणाचा क्रमांक दिसत असला तरी बुधवार व गुरुवारी झालेल्या फायनल हेअरिंग लिस्टमध्ये तसेच आज प्रसिद्ध झालेल्या सप्लिमेंटरी लिस्टमध्ये प्रकरण समाविष्ट नव्हते. त्यामुळे ह्या आठवड्यात सुनावणी होण्याची शक्यता संपली असून वकील महोदयाच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण आता पुढील आठवड्यात म्हणजेच 19 किंवा 20 नोव्हेंबर 2025 रोजी सुनावणीस येण्याची शक्यता आहे. यापूर्वी ह्या प्रकरणाची सुनावणी 12 आणि 13 नोव्हेंबर रोजी अपेक्षित होती, मात्र काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि मित्रांना सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. शालार्थ पोर्टल संदर्भातील नवे आदेश, सेवा समाप्ती ID नियमन, शाळा स्थलांतर संबंधी शिक्षण संचालकांचे आदेश 14 नोव्हेंबर 2025, 12 नोव्हेंबर 2025चे पत्रक समोरसुद्धा आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाकडून माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे येथे दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी आदेश क्रमांक 7/2025 26 5257 प्रसिद्ध करण्यात आला आहे. या आदेशाद्वारे शालार्थ पोर्टलवरील सेवा समाप्त करणे, शालार्थ IDचे नियमन करणे, शाळेचे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात स्थलांतर झाल्यास प्रणालीवर करावयाच्या बदलाबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. हा आदेश विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक तसेच सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका व वेतन पथकांना लागू राहील. कर्मचाऱ्यांच्या सेवा समाप्ती व पुनर्नियोजनासंदर्भात कर्मचाऱ्याने राजीनामा दिल्यास त्याचा शालार्थ ID बंद करून सेवा समाप्त करण्यात यावी. जर संबंधित कर्मचारी दुसऱ्या शाळेत रुजू झाला असेल तर त्या कर्मचाऱ्यांचा पूर्वीचा शालार्थ ID पुनर्जीवित करावा. जुन्या शाळेच्या वेतन पथकाने ह्या कर्मचाऱ्याला डिटेच करावे. नव्या शाळेच्या वेतन पथकाने अटॅच करून वेतन व सेवा नोंदी चालू ठेवाव्यात. नवीन शालार्थ ID तयार करू नये अशी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. शाळेचे दुसऱ्या जिल्ह्यात स्थलांतर झाल्यास, जर एखादी शाळा दुसऱ्या जिल्ह्यात किंवा विभागात स्थलांतरित झाली तर स्थलांतरित झालेल्या विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालकांनी जुना UDISE क्रमांक वापरून शाळा पुनर्जीवित करावी. संबंधित शाळेचे वेतन पथक किंवा गट शिक्षण अधिकारी यांनी त्या ठिकाणी स्कूल कन्फिगरेशन करून प्रणालीवर बदल करावेत. जर नवीन UDISE क्रमांक मिळालेला असेल तर त्या आधारे शाळेचा समावेश करून कार्यवाही करावी. पवित्र प्रणालीद्वारे नियुक्त कर्मचाऱ्यांना शालार्थ ID जर शाळेच्या शालार्थ प्रणालीवर आवश्यक पदे नोंदवलेली नसतील तर संच मान्यतेनुसार विभागीय शिक्षण उपसंचालक किंवा विभागीय शिक्षण मंडळाने अध्यक्ष यांनी प्रणालीवर सुविधेचा वापर करून पदे तयार करावीत.
त्या कर्मचाऱ्यास शालार्थ ID प्रदान करण्याची कारवाई तात्काळ करावी. अध्यापक विद्यालयातील नव्याने रुजू झालेल्या शिक्षकाबाबत अध्यापक विद्यालयांना UDISE क्रमांक उपलब्ध नसल्याने नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना वेतन सुरू करण्यासाठी संबंधित विभागाचे विभागीय अध्यक्ष आणि ऑफलाईन पद्धतीने शालार्थ ID देण्याची कारवाई करावी. अर्धवेळ कार्यरत कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत दोन शाळा किंवा शाखावर अर्धवेळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या दुसऱ्या कार्यभाराचे वेतन देण्यासाठी शासन निर्णय क्रमांक वेतन 1221 42 TNT 3 दिनांक 1 मार्च 2023नुसार कार्यवाही करावी, असे निर्देश आहेत. महत्त्वाचा निर्देश. या आदेशानुसार शालार्थ प्रणालीतील सर्व बदल हे अधिकृत विभागीय स्तरावरूनच केले जावेत व अनधिकृत नवीन ID तयार करणे किंवा प्रणालीतील नोंद बदलणे टाळावे. पत्र पाहूया. शिक्षण संचालक 12 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. शालार्थ पोर्टलवरील सेवाबाबत आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.